नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, मला तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची आहे, पण काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. खूप जण मला कमेंट करत होते की ताई तू प्ली तू पण जा ना प्लीज, तू खूप छान पद्धतीने बोलते, तुला तिथं जायची खरंच खूप गरज आहे. चला असो, त्याच्या अगोदर मी आज बनवणार आहे मस्त झटपट होणारी अशी शेवभाजी आणि मी आज खरंच खूप आनंदित आहे. अशी शेवभाजी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. आपण जी ग्रेव्हीवाली शेवभाजी बनवतो त्याला खूप वेळ लागतो, पण ही झटपट होणारी अशी शेवभाजीची रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एक वेळा ट्राय करा आणि तुम्ही म्हणजे हे तुमच्या हजबंडच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता, कारण की हे ड्राय शेवभाजी आहे. आणि मला आहे ना पर्सनली शेवभाजी खूप आवडते. कोणाकोणाला शेवभाजी आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या घरी ना त्यांना ग्रेव्हीवाली शेवभाजी आवडते आणि मला एक कोरडी शेवभाजी आवडते. चला, त्याच्यासाठी मी कढईमध्ये एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी लसूण टाकलेला आहे मस्त कुटून. त्याच्यानंतर मग मी कांदा आणि टमाटा कोथिंबीर छान परतून घेतलेली आहे. वरून थोडंसं मीठ टाकायचं. ह्या ज्या भाज्या आहेत त्या छान पद्धतीने शिजू द्यायच्या आणि त्याच्यानंतर मग आपले काही घरगुती मसाले टाकायचे. आता इथं मी झाकण झाकून दिलेलं आहे. पाच ते दहा दहा मिनटं इथं मस्त आता भाज्या शिजलेल्या आहेत. जर तुम्हाला याच्यात अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, पण शेवभाजीमध्ये एवढंच इनफ आहे. त्याच्यानंतर मग मी एक अर्धा चमच्यासारखं लाल तिखट टाकलेला आहे. त्याच्यात थोडंसं मी मसाला टाकलेला आहे, कारण की शेवभाजी जास्त नाही आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मस्त परतून घेणार आहे, कारण की शेव तिखट असते म्हणून तिखटीचं प्रमाण थोडंसं मी कमी टाकलेलं आहे. जर तुम्हाला माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, पण मला ना सर्दी झालेली आहे म्हणून आवाज माझा थोडासा वेगळा तुम्हाला येत असेल. चला असो, एक ते दीड ग्लास इथं मी पाणी टाकलेलं आहे. ती जी गुड न्यूज आहे ती तुम्हाला मी सांगते की मी जाणार आहे मंडळी फायनली बिग बॉसमध्ये. लवकरच आपलं मराठी बिग बॉस येत आहे आणि मला त्यांनी कॉल केलेला होता की ताई तुम्ही बिग बॉसमध्ये येणार का म्हणून. तर मी फायनली बिग बॉसमध्ये जाणार आहे बरं का. म्हणून मी बघा किती मस्त हॅप्पी आहे. मस्त आता मेकओव्हर करणार आहे आणि मस्त रेडी होणार आहे. हे सगळे भपकारे आहेत बरं का मंडळी. आपण कुठं बिग बॉसमध्ये जाणार, आपले ते दिवस नाही आलेत, पण लवकरच हे स्वप्न माझं कंप्लीट तुम्हीच करणार आहेत. तर खूप खूप माझ्या व्हिडिओंना प्रेम द्या आणि व्हिडिओ छान व्हायरल करा, मस्त कमेंट करा छान छान, आणि हे पण ड्रीम माझं लवकरच कंप्लीट होईल. चला असं स्वप्न बघितलं पाहिजे तेव्हा तर कंप्लीट होणार ना. इथं मस्त भाजीला आता उकळी आलेली आहे आणि याच्यात मी आता मस्त पैकी टाकणार आहे आपली शेव. भाजीला बघ बघा तुम्ही मस्त अशी उकळी आलेली आहे. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा. इथं मस्त आता मी जाड तिखट शेव टाकलेली आहे आणि इथं तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता. ज्वारीची भाकरसोबत खूप छान लागते बरं का शेवभाजी. पण मी हेच बनवले होते चपाती.
चपाती खो सोबतच मी खाणार आहे शेवभाजी. आणि आणि खूप जण मला कमेंट करतात की ताई तू प्लीज तुझं स्किन केअर रुटीन सांग ना. तर आज मी फायनली तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या चेहऱ्याला काय अप्लाय करते, कोणते प्रॉडक्ट लावते. खूप जण आहे ना व्हिडिओ बघत नाही आणि नुसते कमेंट करतात, तसं करत जाऊ नका. रोज माझे व्हिडिओ अपलोड होतात तर तुम्ही व्हिडिओ बघत जा, तर तुम्हाला नक्कीच कळेल. चला असो, इथं मी छान मस्तपैकी हेअर वॉश केलेले आहेत, हेअर ड्राय पण केलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी आता इथं मॉइश्चरायझर लावत आहे आणि हे मॉइश्चरायझर डीमार्टमध्ये तुम्हाला इझिली भेटून जाईल. मी कोणत्याही प्रॉडक्टचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे. हे जे मी स्वतः यूज करते तेच मी तुम्हाला सांगत आहे. ॲलोवेराचं मॉइश्चरायझर आहे जे मी माझ्या चेहऱ्याला अप्लाय केलेलं आहे. पहिले तर पाच मिनटं ते थोडंसं ओलं असतं, त्याच्यानंतर ते आपोआप ड्राय होऊन जातं आणि खूप छान असं मॉइश्चरायझर आहे. ज्याची स्किन ऑइली असेल, ड्राय असेल त्याच्यासाठी हे बेस्ट आहे मॉइश्चरायझर. चला असो, पाच मिनटं मस्त छान मॉइश्चरायझर लावून मसाज करायचा चेहऱ्याला. आणि आता थंडी आहे म्हणून मॉइश्चरायझरचं खरंच इम्पॉर्टंट आहे चेहऱ्याला लावायला. मस्त मी हाताला वगैरे लावलेला आहे. इथं माझा तुम्ही चेहरा बघू शकता, खूप छान असा झालेला आहे आणि खरंच खूप छान आहे बरं का हे मॉइश्चरायझर. काही महाग पण नाही आहे, अडीचशे रुपयाला मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी आता यूज करत आहे लिप बाम. जो हिमालयाचा लिप बाम आहे तीस ते चाळीस रुपयाला, हा पण तुम्हाला डीमार्टमध्ये इझिली भेटून जाईल आणि कोणत्या पण स्टोअरमध्ये भेटेल. चला असो. त्याच्यानंतर मग मी आता लावणार आहे काजळ, जे मी झुडिओमधून घेतलेला आहे. शंभर रुपयाचं काजळ मी घेतलेलं आहे झुडिओमधून. आणि मला आहे ना डेलीला मॉइश्चरायझर, लिप बाम, काजळ, लिपस्टिक वगैरे जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना, खूप जणांना असं असतं की तू मेकअप केलेला आहे, हेच प्रॉडक्ट मी यूज करते. आता तुम्ही माझा चेहरा या याच्यामध्ये बघू शकता, याच्यामध्ये मी खरंच काय लावलेलं आहे का? किती जणांना विश्वास नाही बसत की तू मेकअप केलेला आहे म्हणून. नाही, मेकअप नाही केला. आता मला आहे ना कॅमेरामध्ये बघून काजळ लावता येत नव्हतं, मग मी मिररमध्ये गेले लावायला, कारण की कळतच नव्हतं नेमकं की कुठे लावते हे म्हणून. फर्स्ट टाईम मी असं दाखवलेलं आहे कॅमेरामध्ये, नाहीतर अदरवाईज मिररमध्येच आपण मेकअप वगैरे करत असतो, पण काजळ काही व्यवस्थित लागत नव्हतं. फायनली इथं मी काजळ लावलेलं आहे आणि झुडिओचं एक काजळ आहे ना, खरंच खूप छान आहे बरं का. म्हणजे जे पसरत पण नाही आणि खूप छान आहे. काही काही काजळ आहेत ना लावल्याने डोळ्याला त्रास होतो, पण हे काजळ खरंच खूप छान आहे शंभर रुपयाला. आणि झुडिओचे काही काही प्रॉडक्ट खरं खूप खरंच खूप छान आहेत. मिनी प्रॉडक्ट जसं की मिनी वाईप्स, छोटंसं काजळ, छोटीशी लिपस्टिक आहेत झुडिओच्या, मी खरंच यूज केलेल्या आहेत आणि खरंच खूप छान असतात. मी आहे ना असा एक ब्लॉग घेऊन आला येणार आहे, अंडर हंड्रेड रुपीजमध्ये सगळे झुडिओचे प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लवकरच तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्याच्यानंतर मग मी लावते आपली छोटीशी टिकली, सिंदूर आणि लिप बाम. हे सगळं माझं रोजचा मेकअप असतो. तुम्ही म्हणणार आता की टिकलू तेवढी छोटी का लावते, स खूप जण म्हणतात की तू छोटीशी टिकली लावते, तर मला ना रंगीबेरंगी ह्या आहेत ना, रंगीबेरंगी टिकल्या आहेत ज्या मला रो रोज डेली यूजला वापरायला आवडतात. मला मोठी टिकली आवडत नाही पर्सनली. मस्त आता मी टिकली लावलेली आहे आणि मस्त सिंदूर पण लावलेला आहे वरती बघा, ग्रीन कलरची टिकली लावलेली आहे. आणि हे मॉइश्चरायझर लावलं ना तर थोडंसं घाम येतो बरं का, मला माहिती नाही का असं, पण पाच दहा मिनटं असा घाम येतो हे मॉइश्चरायझर लावल्याने. आणि आता तर थंडी आहे म्हणून घाम यायचं काय नाही आहे. तर आता खूप जण म्हणता म्हणणार की तू व्ह्यूजसाठी खोटं बोलले, मला बिग बॉसमध्ये जायचं आहे म्हणून, असं खूप जणांनी असे व्हिडिओ बनवलेले आहेत. मी ट्राय केलं की चला मी पण बनवू. ही माझी फेवरेट लिपस्टिक आहे आणि ही पण मी दीडशे रुपयाला घेतले होते, म्हणून इथून नव्हते घेतले, ही नवसारीवरून घेतलेली आहे होलसेलमधून. तर हे पण याचं स्ट्रक्चर खूप छान आहे बरं का ही लिपस्टिकचं, आणि खरंच खूप छान आहे. तो कलर पण मस्त आहे आणि ओठाला एक वेळा लावले ना तर चोवीस तास निघत नाही याची गॅरंटी आहे. चला असो, इथं माझा मेकअप झालेला आहे आणि तुम्हाला माझा आजचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढंच मी यूज करत असते माझ्या चेहऱ्याला. बघा मस्त आता मी शेवभाजीसुद्धा रेडी झालेली आहे. या सगळेजण.